A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
क्रूर हत्या करण्यात आली. एन आय हायस्कूलच्या समोर राहणारी यशस्वी शिंदे वय वर्ष बावीस हिची क्रूर हत्या झाली. या घटनेमुळे उरण तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या मुलीच्या हत्येने सर्व उरणच्या तरुण तरुणी महिलांमध्ये संतापाचे वातावरण आहे. आमच्या मुलीची हत्या करणारा आरोपी हा एक विशिष्ट समाजातील असल्याचा आरोप यशस्वीच्या कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
ये तो उरण के लिए बहुत बड़ी शर्म की बात है कि उरण में ऐसा हुआ और ये हुआ भी ऐसा कि ये सब मुसलमान, हिंदू मुसलमान का ये आरोप आ रहा है। न ये हिंदू था, न ये मुसलमान था, ये एक दरिंदा था, वैसी दरिंदा था। ये हमने बोले कि ये हमारा मुसलमान है करके, और ये बाहर से लोग आते हैं यहाँ पर भाड़े पे घर लेते हैं और ये इनके ही साथ नहीं, ऐसे कितने मुसलमानों के साथ भी हुआ है। लड़कियों को खराब करते कोई सामने नहीं आता। ये तो इतनी बोलते ना दर्दनाक है कि ये इंसान ने कौन भेड़िया दरिंदा था, ये ये इंसान तो बोल ही नहीं सकते इसको। कलंक बोले तो बहुत बड़ा धब्बा है इसको। जैसा उसने किया है ना बच्ची के साथ हमारे गांव की, उसको भी वैसा ही मारना चाहिए। इसको फांसी दे के इतनी आसान मौत नहीं देना चाहिए। जैसा इसने किया है वैसा ही उसके साथ भी होना चाहिए। और उसकी भी एक बहन है, आज नहीं कल उसके साथ भी ऐसा ही होगा जो उसने किया है। जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता उरणमध्ये आपल्या पाठीमाग बघू शकता महात्मा गांधीचा पुतळा आहे. इथे मोठ्या संख्येने इथं नागरिक जमलेले आहेत. आता नवी मुंबईची घटना ताजी असताना उरण शहरातून एक अ, घटना समोर आली आहे की बावीस वर्ष यशस्वीचा पुन अ, उरण पनवेल हायवेवर क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या संदर्भ त्याच्याच निदर्शनासाठी इथे मोठ्या प्रमाणात आणि जे उरणच्या महिला आहेत, तरुणी तरुणी आहेत, त्यांच्यामध्ये संतापाचं वातावरण आहे. कारण मॅडम, काय सांगाल, आता एका महिन्यात ह्या दोन घटना झालेल्या आहेत, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण आपण बघाल तर प्रामुख्याने वाढत आहे. आपण बघाल नुकतीच एक घडलेली घटना आहे, अक्षता म्हात्रे हिची सुद्धा जी काही घटना घडली ती ती घरातून निघून गेली आणि पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार तिच्यावर केला, ही सुद्धा एकदम खेदाची बाब आहे. ती घटना ताजी असतानाच, महिलांमध्ये भीतीचं वातावरण असतानाच आता ही एक यशस्वी शिंदे ही नावाची जी काही कन्या आमची उरणची, ही जी उरणमधून गेली आणि मला सुद्धा फोन आला खारघरमधून, तिची जी मैत्रीण होती तिने सांगितलं की माझी मैत्रीण हरवलेली आहे आणि उरण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा गे-, दाखल असून सुद्धा तिचा फोन ट्रेसिंगला टाकला नाही आहे. बहात्तर तास पोलीस कशाची वाट बघतात हे सुद्धा, हा सुद्धा एक विचार करण्यासारखी गंभीर बाब. कोणाची वाट बघतात? अशा महाराष्ट्रामध्ये किती निर्भया होणार आहेत आणि आपण त्याची वाट बघणार आहोत. खऱ्या अर्थाने त्या मुलीला, त्या मुलाने जिच्यावर अत्याचार केला त्याच्यावर पोस्को अंतर्गत उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आजही आहे.
मग ते असे आरोपी मोकाट का फिरतात? आणि अशा ठिकाणी जेव्हा भाडोत्री जेव्हा इकडे येतात आणि राहतात तर त्यांचे फॉर्म भरण्याची सुविधा उरण पोलीस स्टेशन येते किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहेत, तर त्यांचे फॉर्म भरून व्हेरीफाय का केलं जात नाहीत? असे लोक या ठिकाणी येतात उरणमधून. आता रे रेल्वे चालू झालेली आहे आणि अशाच लोक बाहेरून लोक इथे वास्तव्य वाढलेलं आहे, अशा लोकांचं सुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे का? उरणमध्ये नव्हे नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, पण समाजाच्या भीतीपोटी त्या अशा काही गोष्टी लपवून ठेवतात. म्हणूनच अशा गोष्टींना आपल्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. आज त्या मुलीचा लगेचच फोन ट्रेस झाला असता तर ती आपल्यामध्ये असती. तिला कुठे ती हाकेच्या अंतरावर होती, म्हणजेच तिला उरणच्या वेशीवर आणून टाकण्याचं धाडस सुद्धा या नराधमाने केलं. ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत असं नाही, पण स्त्री ही उपभोगाची वस्तू नाही आहे. तिला सन्मानाने बघलं पाहिजे, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदला. इथं माझे सगळे बांधव आहेत, यांना सुद्धा मला नम्रतेची विनंती करायची आहे की ही स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला गेला पाहिजे. तो कुठल्या जातीचा होता, कुठल्या धर्माचा होता हा विचार करण्याची आता गरज नाही. तुम्ही मानसिकता बदला तरच या आपल्या समाजातल्या लेकी बाळी ह्या सुरक्षित राहतील आणि महाराष्ट्रातले अत्याचार अन्याय हे कमी होतील, एवढंच या निमित्ताने बोलते. आणि हा ही केस ही फास्टॅगमध्ये चालवून त्याला लवकरात लवकर फाशी व्हावी, तोपर्यंत आम्ही या सगळ्या महिला भगिनी गप्पा बसणार नाही, एवढाच या ठिकाणी इशारा देऊ.
आमची एवढीच इच्छा आहे आता की त्याला फाशी व्हायला हवी. एक एकमेव उपाय आहे त्याच्यावरती. भारताचे कानून अशात वर्षानुवर्ष केस चालणार, भडवा सुटणार एक दिवस. त्याला फाशी म्हणजे फाशी, त्याला मरणोत्तर यात्रा द्या आणि आम्हाला फाशी पाहिजे. आम्हाला आम्हाला फक्त त्याला फाशी व्हायला हवी आहे, बाकी दुसरं आमचं काहीच म्हणणं नाही. समजलं?
बसेल ते आम्हाला चालणार नाही.
चाल त्याला त्याच्यावर केस झालेली चालणार नाहीये. त्या अरे एवढी अरे एवढी निर्घृण हत्या केली आहे एका स्त्रीची. हिंदू मुसलमान वाद गेला तुला, त्याला पहिले त्याला पहिले शिक्षा हवी आहे फाशीची, फक्त फाशी व्हायला हवी आहे, नाहीतर पेटून उठणार, पेटून उठणार.
आणि आम्हाला पक्षपात नकोय, आम्हाला पक्षपात नकोय, आम्हाला न्याय हवाय.
पोलीस कुठेतरी सामान्य नागरिकांना टाळाटाळ करतात, काय सांगाल पोलीस प्रशासनाला?
आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला याच्यामध्ये पक्षपात नकोय, आम्हाला फक्त न्याय हवाय. आम्ही त्याच्यासाठी एवढं सगळ्या तरुण इकडे जमलोय.
नाही, तुम्ही काही करत नाही, सरकार काही सरकार काही करणार नाही, त्याला ना त्याला जनतेच्या ताब्यात देणार नाही ना काही करणार नाही.
कोणी काही करत नाही, आमच्या हातामध्ये द्या त्याला, आम्हाला जनतेच्या ताब्यात द्या, आम्ही आम्ही त्याचा काहीतरी न्याय निवाडा करतो.
कारण आम्हाला माहिती आहे जनता काही करणार नाही, सरकार जनतेच्या ताब्यात देणार नाही, काहीच नाही.
आम्हाला सरकार सरकार काही करणार नाही.
त्याला फाशी हवी, फाशी. शिवाजी महाराज काय म्हणाले? बलात्काराला माफी नाही.
मुलीला न्याय कधी मिळेल? पोलीस बोलतात दोन दिवस लागतील, दोन दिवस लागतात का? आज बँगलोरला इंटरनेट एवढा फास्ट चालू आहे. आजच्या आज त्या आरोपीला उरणमध्ये घेऊन या आणि सर्व महिलांच्या इथे सामील करा. तो त्याला फाशी नाही द्यायची, उरणच्या महिलांकडे सामील द्या. उरणच्या महिला बघतील काय करायचंय त्याला. बस मला एवढं.
त्याला फाशीची शिक्षा नाही झाली पाहिजे, त्याला आमच्या महिलांच्या ताब्यात दिला पाहिजे.
त्याला फाशीची शिक्षा आमच्या ताब्यात दिलं त्याला.
जसं त्याने तिला मारलं तसं आम्ही त्याला मारणार. तिला ज्या वेदना झाल्या त्या त्याला झाल्या पाहिजे. कारण को-, हे मॅटर कोर्टात जाईल, कोर्टात तारखेवर तारीख येईल, पंधरा तो तोपर्यंत म्हातारा होईल, फाशी दिली एका दमात जाईल.
चार पाच महिने असे जातील, त्या मुलीला न्याय मिळाला नाही.
तसं नको, जसं तिला मारलं ना तसं त्याला तो मेला पाहिजे.
तसं त्याला मारलं पाहिजे,
ती तडफडली तसा तो तडफडला पाहिजे आणि त्याला आमच्या ताब्यात दिलं पाहिजे.
पडला पाहिजे
महिलांच्या पूर्ण उरणच्या जेवढ्या महिला आल्या ना त्यांच्या ताब्यात चौरंग शिक्षा झाली पाहिजे त्याला.
महिलांच्या ताब्यात. आज.